तर आता एक भीतीदायक बातमी समोर येते. केईएम रुग्णालयामध्ये कोविड रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. मुंबईमध्ये पहिला मृत्यू हा कोविड रुग्णाचा झालेला आहे. याआधी कोविड पुन्हा आशिया खंडामध्ये येणार अशी भीती व्यक्त होती आहे. मृत रुग्ण हा परळमधील रहिवासी असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. रुग्णालय आणि प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. मात्र भीतीदायक बातमी समोर येते आहे. कोरोना पुन्हा पसरतो का अशी भीती आता व्यक्त होऊ लागलेली आहे. मुंबईत पहिला कोविड रुग्ण आढळला आणि त्याचा यामध्ये मृत्यू सुद्धा झालाय. केईएम रुग्णालयामध्ये मृत्यू झालाय. मृत रुग्ण हे परळमधील रहिवासी असल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, मुंबईमध्ये पहिला कोविड रुग्ण आढळलेला आहे आणि त्याचा मृत्यू सुद्धा झालाय. भीतीदायक बातमी आहे.
जगदीश, कोविड नाईन्टीन हे नाव जरी घेतलं तरी प्रचंड आपण विचारात पडतो, कारण की ज्यावेळेस लॉकडाऊन झालं होतं त्यावेळेस नेमकी प्रत्येकाच्या आयुष्यावर कशी वेळ आली होती याची जाणीव जी आहे ती काही क्षणातच आपल्याला संपूर्ण एक वर्षाची जी आहे ती होताना दिसून येते. आणि त्याच अनुषंगाने जे आहे आत्ताची सर्वात मोठी बातमी जी आहे ती आपण घेऊन आलेलो आहे समोर. मुंबईमध्ये परळ या ठिकाणी राहणारा एक रहिवासी जे आहे त्याचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूचं कारण हे कोविड नाईन्टीन आहे. अर्थातच चौदा तारखेच्या मध्यरात्री जे आहे श्वसनाचा त्रास सदर रुग्णाला होत होता, त्या कारणाने केईएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर मात्र जो आहे त्या सदर रुग्णाचा मृत्यू झाला होता. आणि मृत्यूचं कारण जेव्हा समोर आलं तेव्हा असं समजलं की कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह, अर्थातच थ्रोट आणि नो नोज चेन म्हणजे नाकातून आणि घशातून स्वॅब्स जे आहेत ते घेण्यात आले होते आणि ते मॅच करण्यात आले होते. मॅच करण्यामध्ये कुठलंच कुठल्याच याच्यामध्ये पॉझिटिव्ह जे आहे ते येत नव्हतं. मात्र जेव्हा कोविड नाईन्टीनची टेस्टमध्ये जेव्हा मॅच करण्यात आलं तेव्हा ते कोविड नाईन्टीन पॉझिटिव्ह अशा पद्धतीने आलं. पहिला रुग्ण आहे हा मुंबईमधला जो दगावलेला आहे. कोविड नाईन्टीन हे पुन्हा एकदा शिरकाव करतंय का मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे. सदर संपूर्ण गोष्टीची बाब जी आहे ती माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे, कारण की प्रशासनाकडनं अजूनही अधिकृतरित्या कुठलीही माहिती जी आहे ती देण्यात नाही आलेली आहे. पण स्वतः किशोरी पेडणेकर या केईएम रुग्णालयात गेल्या गेल्या होत्या आणि तिकडनंच जी माहिती जी आहे ती त्यांनी दिलेली आहे.
बरं
भीतीदायक ही बातमी आहे आणि अशी देखील माहिती मिळत आहे की वॉर्ड क्रमांक वीस मध्ये जो आहे तो रुग्ण दाखल करण्यात आला होता. महिला होती ज्यांचं वय अठ्ठावन्न होतं अशी माहिती येत आहे. जगदीश,
जी, मात्र शुभम, हाँगकाँगमध्ये मोठ्या प्रमाणात कोरोना पसरलेला आहे आणि आशिया खंडामध्ये हा कोरोनाचा व्हायरस लवकरात लवकर पसरू शकतो अशी भीती व्यक्त होतीये. त्या सर्व पार्श्वभूमीवर आता काय खबरदारी घेण्यात आली आहे?
अर्थातच आता काही महत्त्वाच्या बैठका ज्या आहेत त्या देखील होणार आहेत. केईएम रुग्णालयाच्या असतील किंवा प्रशासनाच्या असतील. सध्या अलर्ट मोडवर सर्व प्रशासन जे आहे ते गेलेलं आहे आणि याबद्दलची बोलणं जे आहे ते आरोग्यमंत्री असतील, केंद्रातले असतील किंवा राज्यातले असतील, त्यांच्या देखील बैठका ज्या आहेत त्या होतील. उद्या सकाळी देखील साडे दहा वाजता एक महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये होणार आहे की नेमका या रुग्ण आला कुठून होता, मागील एक महिन्यात त्याचा प्रवास कोणकोणत्या ठिकाणी झाला होता, तो कुठून आला होता, अशी सगळी चौकशी जी आहे ती सध्या सुरू होत आहेत.
हम्म
प्रशासनाचे धागे दणाणलेले आहेत, कारण की कोविड नाईन्टीन हे पुन्हा एकदा आता समोर येत आहे का, तोंड वर काढतंय का, आणि यामुळे किती त्रास होतो, किती संपूर्ण जनतेला त्रास होतो, संपूर्ण देश जे आहे ते ठप्प देखील होऊन जातं, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ज्याला आपण समोर गेलेलो आहे ते पुन्हा आता घडतंय का, असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित होत आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.